मी खूप पेशंट्समध्ये एक गोष्ट, एक तक्रार नेहमी पाहते की तोंड येणं, हिरड्यांमधून रक्त येणं किंवा दुर्गंध येणं. पण लक्षात ठेवा, ही लक्षणं फक्त तोंडापुरती मर्यादित नसतात, पचन संस्थेच्या बिघाडाचं हे एक लक्षण असतं. पण जर ओरल कॅव्हिटी स्वच्छ करायची असेल तर त्यासाठी दंतधावन महत्वाचं आहे. आणि आयुर्वेदात दंतधावन म्हणजे केवळ ब्रश करणं नव्हे, तर संपूर्ण मुखशुद्धीचं एक शास्त्र आहे. आणि आयुर्वेदानुसार दंतधावन करण्यासाठी नेहमी कडवट आणि तुरट चवीची औषधं वापरायला हवीत, गोड नाही. जसं कडुनिंब, बाभूळ, खैरसाल, अर्जुनसाल आणि तुरटी. तुरटीमधला जो कषाय म्हणजे तुरट गुण आहे, त्यामुळे रक्तस्राव थांबतो, सूज कमी होते, तोंडातला जो जंतू संसर्ग आहे त्याच्यावर कंट्रोल येतो. तुरटीचं पाणी थोडं गरम करून त्यानं गुळण्या केल्या तर हिरड्यांची सूज, मुखदुर्गंधी आणि दातांच्या तक्रारी यामध्ये अगदी इन्स्टंट आणि अमेझिंग रिझल्ट दिसतात. करून पहा आणि आम्हाला नक्की कळवा.